श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
लोकशाही दिनी मान्य जिल्हाधिकारी पुणे साहेबांच्या कल्पनेतून पूर्वी तालुका स्तरावर लोकशाही दिन कार्यक्रम व्हायचा. आता प्रत्येक मंडल भागात इथून पुढं कार्यक्रम घेतला जाणार आहे. आता याच्यात 7 डिपार्टमेंट एकूण सहभागी झालेली आहे आपली.
यापूर्वी कुठे कुठे कार्यक्रम झाला?
याच्यापूर्वी जुन्नर आणि निमगाव सावा.
जुन्नर.
हो.
म्हणजे प्रत्येक
प्रत्येक मंडळात. हो हो.
ठिकाणी मंडल आणि
पूर्वी तालुका स्तरावर राहायचा, आता तो.
साधारणतः याच्यातून किती जणांना न्याय मिळाला आहे?
याच्यात काय करतो आपण, जे 5-7 जे डिपार्टमेंट आहे, जेवढे जेवढे समजा अडचणी असतील अर्ज स्वीकारायचं काम करतोय. आज आमच्या महसूल विभागामार्फत ॲग्रीस्टॅक, बाकीची जी कामं आहे, संजय गांधी वगैरे प्रकरणं, ती आम्ही भरून घेतोय.
यात आता कोणकोणते विभाग सहभागी झाले?
यात पंचायत समिती आणि हे महसूल विभाग सर्व इथं मायसेवा केंद्रावाले लोक आहे सगळे चालक. असं ऑनलाईनची जेवढी जेवढी कामं आहे तेवढी आपण करतोय.
आणि आता समजा आरोग्य विभागाच्या काही तक्रारी असतील,
हो, आरोग्य विभाग आहे.
कृषी विभागाच्या तक्रारी असतील तर इथं तुम्ही सॉल्व करणार.
हो हो हो, त्या त्या डिपार्टमेंटला आम्ही ते फॉरवर्ड करणार ते अर्ज.